वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक तसेच कोरोना साथरोग काळात सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी योगदान देत समाजाच्या उन्नतीत हातभार लावला. अशा व्यक्तींचा कोरोना योद्धा म्हणून 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनी सन्मान केला आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत समाजातील गोरगरीब जनतेच्या हितासाठी झटणारे सामाजिक कार्यकर्ते, रुग्णवाहिका चालक पुरुषोत्तम भाटजिरे, डॉक्टर अभिजित कांगणे, संदीप भालेराव, डॉक्टर दीपक श्रीमाळी, योगेश उगले, मेघा दराडे, दीपक मुंडे, शामराव गीते, सुभाष आव्हाड आदींचा प्रमाणपत्र, मास्क, सॅनिटायझर देऊन कोविड योद्धा म्हणून गौरव करण्यात आला. तसेच वंजारी समाज फाउंडेशन संस्थेचे कार्य महाराष्ट्रभर वाढावे, संस्थेच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब विद्यार्थी, महिला यांचे प्रश्न सोडवता येऊन त्यांना न्याय देण्याकरिता काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे, विलास दराडे, अविनाश कांगणे आदी उपस्थित होते व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी कृष्णा त्र्यंबक दराडे, वंजारी समाज फाउंडेशन या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. या दिनानिमित्त कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एक छोटेखानी कार्यक्रम घेण्याचा श्री सुभाष आव्हाड, प्रवीण चेवले साहेब आणि श्यामभाऊ गीते, विलास दराडे साहेब आम्ही या ठिकाणी घेण्याचा विचार केला. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की आपल्या समाजात जे चांगले डॉक्टर आहेत, जे चांगले सफाई कर्मचारी आहेत, काही त्याच्यात ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे, काही सामाजिक कार्यकर्ते, यांचा आम्ही आज या ठिकाणी कोविड योद्धा म्हणून त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान करून त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही PPE kit, mask, sanitiser या सर्वांचं वाटप केलेलं आहे. तर आज या ठिकाणी अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो. गेल्या वर्षी 24 जुलैला कोविडमध्ये माझी जेव्हा तब्येत खूप सिरियस होती, अक्षरशः डॉक्टरांनी सांगितलेलं की तुम्ही जास्तीत जास्त अर्धा तास जगू शकता, त्यापुढे तुमची गॅरंटी आम्ही देत नाही. पण एवढ्या रात्री आमचे स्नेही व आमचे मित्र श्री अभिजित कांगणे यांनी मला धीर धरा की दराडे साहेब, तुम्हाला काहीच होणार नाही, मी आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत काहीच होणार नाही. त्यांनी देवदूताच्या रूपाने श्री पुरुषोत्तम भाटजिरे यांना माझ्या मदतीला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यासाठी पाठवले. पुरुषोत्तम भाटजिरे या माणसाचं वेगळं नाव घेण्याची काही या ठिकाणी गरज वाटत नाही, कारण का त्यांना त्यांच्या नावापेक्षा त्यांच्या कामाने जास्त ओळखलं जातं. या दोन देवदूतांनी त्या रात्री माझा प्राण वाचवला. कदाचित 24 जुलै 2020ला हे दोघं जण नसते तर आज मी तुमच्यासमोर, तुमच्या माध्यमातून या कॅमेरासमोर बोलायला नसतो. तर अशाच आज चांगले जे व्यक्तिमत्व आहेत त्यांचा 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर अभिजित कांगणे, मी सिन्नर येथे वैद्यकीय प्रॅक्टिस करतो. आमचे स्नेही मित्र दराडे साहेब हे यांनी प्रदेश अध्यक्ष वंजारी समाज महाराष्ट्र संघटना यांनी जे आज समाजकार्य चालू केले ते चांगले आणि त्यांनी आजच्या जे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त जे कोविड योद्धा आहेत, जे वैद्यकीय कर्मचारी, ॲम्ब्युलन्स कर्मचारी, सफाई कर्मचारी सर्व ज्यांचा कोविडमध्ये ह्या महामारीमध्ये ज्यांचं योगदान आहे त्यांचा आज सन्मान करून अतिशय चांगले काम केलेलं आहे. त्याने आम्हाला प्रोत्साहन भेटतं की बाबा चांगले काम आपण करत जाऊ, चांगले पेशंटला चांगली सर्व्हिस देत जाऊ आणि या कोविडवर लवकरात लवकर आपण विजय प्राप्त करू. आणि त्यांचे जे कार्य चालले, त्यांचे सर्व संघटनेचं कार्य, सर्व पदाधिकाऱ्यांचं कार्य हे खूप कौतुकास्पद आहे. आणि मी त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी आणि असंच शुभेच्छा देतो का ज्यांनी पुढं असंच याच्यामध्ये काम करावे आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढे जावे आणि कोरोनाशी दोन हात करावे.
नमस्कार. कृष्णाभाऊ दराडेंनी हे फाउंडेशन जेव्हा उभं करायचं होतं त्या टायमाला एक असाच फोन आला मला अचानक, मी कृष्णा दराडे बोलतो आहे, आपल्याला हे फाउंडेशन चालू करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा तरी खारीचा वाटा तुम्हालाही द्यावा लागणार आहे. म्हणून मी कृष्णा दराडेंशी स्वतः येऊन भेटलो. कमीत कमी 5 ते 6 घंटे आम्ही मीटिंग घेतली, आपलं कार्य कसं करायचं, काय कसं करायचं, त्याच्यावरनं मी पुष्कळ 4-5 घंटे आमची मीटिंग झाली. त्यानंतर त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी मला बोलवलं होतं की तुमचा सन्मान करायचा आहे, ठाणे जिल्हा अध्यक्षपद तुम्हाला ठाणे जिल्हा अध्यक्षपद हे तुम्हाला घ्यायचं आहे. तरी पण मी त्या दिवशी हजर झालो नाही, कारण की काही माझ्या वैयक्तिक कारणास्तव. तर आज 1 मे होता आणि सुट्टी होती आणि प्लस कृष्ण दराडे साहेबांनी छान कार्यक्रम ठेवला आज कोविड योद्ध्यांचं प्रोत्साहन वाढायसाठी. पुष्कळ असं एक मनाला लागणारा असं कार्यक्रम ठेवला होता.
मी शामराव गीते. आज वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चे संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णभाऊ दराडे यांनी आज या ठिकाणी आपल्या परिसरातील जे काही कोविड योद्धे, डॉक्टर्स, ॲम्ब्युलन्स किंवा इतर सामाजिक कार्यकर्ते,
कार्यक्रम उरकत आला हो.
चेवले साहेब आहे, त्याच्यानंतर आपले त्यांचं काय हॅलो दराडे साहेब आहेत, सुभाष माळू आव्हाड, असे बरेच आपले सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित राहिले व त्यांनी ह्या सर्व लोकांचा कृष्णभाऊ दराडे यांनी सत्कार केला आणि त्यांच्या सामाजिक कार्यास आमचे शुभेच्छा. व
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णाभाऊ दराडे यांनी सिन्नर तालुक्यामध्ये जे समाजामध्ये असं चांगल्या प्रकारचं योगदान देतात, त्यामध्ये डॉक्टर असतील, ॲम्ब्युलन्स कार वगैरे असतील, वकील असतील, एक कोविडच्या काळामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीनं योगदान दिलेलं आहे, एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचा या ठिकाणी उचित असा सत्कार करावा अशी संकल्पना कृष्णाभाऊ दराडे यांच्या मनाला चाटून गेली. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी मग आध्यात्मिक क्षेत्रातली माणसं असतील, सांस्कृतिक क्षेत्रातली माणसं असतील, अनेक या ठिकाणी कोविड काळातले योद्धे असतील, त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी त्यांनी एक वंजारी समाजाच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी ठरवलं. एक सत्कार केला म्हणजे त्यांच्या सुख म्हणजे काय, त्यांच्या एक सुखाची ही पावती दिली जाते. या पावतीच्या माध्यमातून त्यांना उत्तेजन मिळतंय आणि त्या उत्तेजनाच्या माध्यमातून खरोखर एक जीवाला बरं वाटावं अशा पद्धतीनं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं एक पायंडा पाडलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांना सॅनिटायझर, मास्क, सर्टिफिकेट या ठिकाणी संस्थेच्या वतीनं देण्यात आलेले.
दिन, कामगार दिन, आणि एक हा चांगला दिवस आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत भगवान बाबा, मुंडे साहेब, महात्मा ज्योतिराव फुले अशा महान कार्य या लोकांनी महाराष्ट्रासाठी केलं आणि त्यांचं योगदान या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी. आणि या मुहूर्तावर आमचे वंजारी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमचे स्नेही श्री कृष्णभाऊ दराडे साहेब यांचं आमच्या 8 दिवसापूर्वी इकडे मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये निर्णय घेण्यात आला का दराडे साहेब असे भरपूर माणसे आहे या जगात, या सिन्नरमध्ये, या नाशिकमध्ये, या महाराष्ट्रामध्ये, का ते राहोरात्र चांगलं काम करतात. ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर असेल, कोणी कर्मचारी असेल, कोणी नर्स असेल, कोणी डॉक्टर असतील आणि त्या लोकांकडं दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्याकडं कोणी बघत नाही. आणि मग आपण अशा लोकांचा त्यांचा सत्कार केला पाहिजे, त्यांना मान दिला पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे. आणि मग आज आम्ही 1 मेच्या मुहूर्तावर तो कार्यक्रम आयोजित केला. मग त्यामध्ये आमचे ते भाटजिरे साहेब असतील, त्यांनी मागाशी सांगितलं की भाटजिरे साहेबांचा फोकस नाही आहे, काम जास्त आहे, फोकस नाही. आणि असे व्यक्तिमत्व आहे भाटजिरे साहेब, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यानंतर आमचे कांगणे साहेब डॉक्टर, का त्यांनी प्रत्यक्ष मागच्या वेळेस जुलै महिन्यामध्ये आमचे संस्थापक अध्यक्ष कृष्णाभाऊ दराडे साहेब यांनी सांगितलं मागाशी का मला त्यांनी इतरांनी सांगितलं तुम्ही अर्धा तास जगू शकतात, पण त्यांनी सांगितलं दराडे साहेब तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि त्यांना भाटजिरे साहेबांनी सहकार्य केलं आणि सर्वांनी मिळून आज ते आपल्यासमोर उभे आहे. हे समाज कार्यकर्ते आहेत सगळे, त्या दोघांची पुण्य आहे. मी त्यांचं परत या दोघांचं अभिनंदन करतो.